चला करूया संकल्प शाश्वत व जबाबदार पर्यटनाचा. राज्याला लाभलेला समुद्रकिनारा, गड किल्ले, उत्कृष्ट प्राचीन मंदिरे, अजिंठा वेरूळची लेणी, थंड हवेची ठिकाणे, राज्यातील विविध पर्यटन स्थळांना नक्की भेट द्या असं आवाहन पर्यटन संचालनालय, पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. अधिक माहितीसाठी 919403878864 वर हाय पाठवा किंवा फॉलो करा फेसबुकवरती महाराष्ट्र टुरिझम किंवा ट्विटरवरती महा/टुरिझम किंवा इन्स्टावरती Maharashtra tourism official. Email ID आहे diot@maharashtratourism.gov.in. Website आहे www.maharashtratourism.gov.in. Booking आणि आरक्षणासाठी mahabooking.com. तुम्ही म्हणाल की आज एवढं विशेष करून का सांगताय? गुड आफ्टरनून सर म्हणतायत सानवी चौरे, गुड आफ्टरनून. तर आपण आत्ता जो पाठपुरावा करत आहोत तर उजनी धरणावरती शिरसोडी ते कुगाव एक मध्यवर्ती सेतू होत आहे. कलटण येथे ॲम्फिबियन प्लेन्स म्हणजे काय म्हणतात, एक पाण्यावरती उतरणारी, म्हणजे आता तो काय म्हणतात त्याला, एअरपोर्ट जसा असतो जमिनीवरचा धावपट्टी, तशी ती पाण्यावरची आता धावपट्टी असणार आहे कलटण परिसरात. आणि सोलापूर जिल्हा एकात्मिक पर्यटन विकासाच्या अंतर्गत माझ्या अंदाजाने हे जवळजवळ 282 कोटी असतील. पलीकडे तुम्ही परांडा तालुक्यात गेले तर तिथं काळभैरवनाथाचं मंदिर आहे सोनारी येथे, तर तिथं भैरवनाथ देवस्थान तीर्थक्षेत्र विकासच्या अंतर्गत 186 कोटी रुपयाचा विकास निधी प्राप्त असेल. किंवा आता तुम्ही म्हणाल की बाबा हे का सांगताय, नाही का? आता तुमचा पुणे छत्रपती संभाजीनगरच्या आशयाने उजव्या हाताला उजनीचं पर्यटन असेल. परत आमच्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या आशयाने सोनारीचं तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम असेल आणि लगोलग पुढं तुम्ही नाथसागर किंवा पैठणचा जो आपण म्हणतो जायकवाडी प्रकल्प आहे, तेथे देखील आता जलक्रीडा ह्याच्यासाठी आणि पलीकडं आपल्याला माहितीच आहे की जागतिक दर्जाचे जे अजिंठा वेरूळ लेणी आहेत, तर त्याचा देखील पर्यटन विकास क्षेत्राच्या अंतर्गत आता विकास होणार आहे. तर त्या सर्व आशयावरती तुम्ही म्हणाल मग आता हे झालं, मग आणखीन काय, तर मग आता कास पठार बहरलेलं आहे किंवा तुमचं इकडं कारवीचं लोणावळ्याचं पठार देखील बहरलेलं आहे, मिनी स्वित्झर्लंड म्हणतात. म्हणजे एकंदरीतच काय की पर्यटनाच्या आशयाने एक शाश्वत तुम्हाला काय होतं तर काय मिळतो, महसूल मिळतो आणि रोजगार निर्मिती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की जे पर्यटक आहेत त्यांना स्वतःला म्हणजे ताणतणावाच्या जे काही जीवनशैलीतून मुक्तता मिळते आणि नाही का घरच्यांबरोबर, घरातील सर्व सदस्यांबरोबर, मित्रपरिवारबरोबर, पाहुणे रावळे असतील सगळ्यांबरोबर एक आनंदाचे क्षण म्हणू शकतो आपल्या आयुष्यातले, जे की तुम्हाला त्यांच्याबरोबर साजरा करायचा एक पर्याय उपलब्ध होतो. आणखीन 2-3 विशेष आहेत आजचे, ते देखील सांगतो, ऐकून घ्या.